महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं रेल्वे स्टेशन रोड परिसरात पाचशे साठ लिटर मसाला दूध वाटप करण्यात आलंय. दरम्यान इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली नगरसेवक नागेशअण्णा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी गायकवाड, अंबादास गायकवाड, मोहनकाका जाधव, अंबादास जाधव, अनिल जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, प्रेम गायकवाड, सागर कांबळे, अमोल लकडे, सचिन पिसे, हरीश तेलगू, निलेश कांबळे, निलेश सोनवणे, हेमंत येवले, राम मिस्त्री, सचिन अंगडीकर, जयेश जाधव, करण जाधव, आदिल जाधव, कार्तिक जाधव, तेजस जाधव, उत्कर्ष गायकवाड, तेजस गायकवाड, शीतल क्षीरसागर, गणेश स्वामी, पवन बेरे, ऋषी येवले, माऊली जरग, वसंत कांबळे, माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, श्रीशैल चौगुले, अजिंक्य शिंदे, किरण शिंदे, सौरभ पाताळे आदींच्या उपस्थितीत शिवभक्तांना दूध वाटप कार्यक्रम करण्यात आला. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. शास्त्रात हा दिवस महत्त्वाचा असतो आणि या दिवशीच महादेव आणि माता पार्वती यांचं लग्न झालेलं होतं असं पुराणात म्हटलं जातं. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी जो भक्त महादेवाची पूजा करतो आणि विधीनुसार व्रत करतो त्याच्यावर महादेव लवकर प्रसन्न होतात आणि त्याची मनोकामना पूर्ण होते अशी मान्यता आहे. शास्त्रानुसार दूध हे सात्विक मानलं जातं. मान्यता आहे की शिवलिंगावर दूध चढवल्यानं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं पाचशे साठ लिटर महाप्रसाद म्हणून दुधाचं वाटप करण्यात आलं. अनेक ठिकाणचे शिवभक्त येऊन या ठिकाणी भरभरून दुधाचा प्रसाद घेऊन जातात अशी प्रतिक्रिया यावेळी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी दिली.
इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सवाच्या निमित्तानं संस्थेचे संस्थापक माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशअण्णा गायकवाड, शिवाजी मामा गायकवाड, अंबादास काका जाधव, अंबादासभाऊ गायकवाड आणि इच्छा भगवंताची संस्थेचे अनिलदादा जाधव आणि संस्थेचे सर्व सभासद, सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं महादेवाचं प्रतिकात्मक म्हणून दूध वाटपाचा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यंदाच्या वर्षी देखील जवळपास पाचशे साठ लिटर दुधाचं महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी होत आहे आणि आज आठ मार्च महिला दिन देखील आहे. महिला दिनानिमित्त देखील मी इच्छा भगवंताच्या संस्थेच्या वतीनं सर्व माता भगिनींना नमन करतो आणि सर्वांनाच महिला दिनाच्या पण शुभेच्छा देतो आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी शिवभक्तांनी हर हर महादेव, जय भोलेनाथ अशा घोषणा दिल्यानं अवघा परिसर शिवमय झाला होता. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी शिवभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. इच्छा भगवंताची संस्थेचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली महाशिवरात्रीनिमित्त एवढ्या मोठ्या प्रमाणात दूध वाटप कार्यक्रम आज तागायत सुरू असल्याचं देखील यावेळी किसन जाधव म्हणाले. सदर दूध वाटपाप्रसंगी इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी आणि अन्य सदस्यांनी परिश्रम घेतले.
Like, subscribe, click on the bell.